नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद मार्फत यशवंत घरकुलासाठी शंभर टक्के अनुदानावर घरकुल योजना राबविली जाते. तर या योजनेसाठी तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता व यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व यासाठी ऑनलाईन प्रोसेस कशा प्रकारे करावी लागणार आहे व यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कशा प्रकारे अपलोड्स करायचे ते संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. परंतु अशाच प्रकारे आपण शासकीय योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर जिल्हा परिषदच्या योजना असतील यांच्या रिलेटेड आपण खूप सारे असे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, चला पाहूया जिल्हा परिषद मार्फत जे काही शंभर टक्के अनुदानावर यशवंत घरकुल योजना राबवली जाते यासाठी ऑनलाईन प्रक्रिया आपण जाणून घेऊ. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करून अगदी सहजरित्या ब्राउझरवर रिडायरेक्ट केलं जाईल. त्यानंतर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. तुमचा मोबाईल असो किंवा लॅपटॉप असो, कॉम्प्युटर असो, अशा प्रकारे सेम तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे वरती अर्जदार, तर अर्जदार हा ऑप्शन दिसेल. तर अर्जदारामध्ये दोन ऑप्शन असणार आहेत, नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन. तर त्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन वर क्लिक करायचे आहे. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नेक्स्ट विंडो ओपन होईल. नेक्स्ट विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन साठी विचारलं जाईल. तर अर्जदार लॉग इन साठी तुम्हाला इथे तुमचा मोबाईल क्रमांक असणार आहे, त्याच्यानंतर पासवर्ड असणार आहे. तर तो कसा असणार आहे व कशा प्रकारे असणार आहे. तर इथे बहु काहींनी आधीच नवीन लाभार्थी नोंदणी केलेली असेल किंवा काहींनी लाभार्थी नोंदणी केलेली नसेल. तर ज्यांनी लाभार्थी नोंदणी केलेली नसेल त्यांच्यासाठी इथे खाली ऑप्शन आहे, नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा. त्याच्यानंतर जो ज्यांनी लाभार्थी नोंदणी केलेली आहे तर त्यासाठी त्यांना त्यांचा मोबाईल नंबर आणि जो काही पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन वर क्लिक करायचे. ज्यांनी जे कोणी पासवर्ड विसरले असतील ते इथे पासवर्ड विसरल्यावर क्लिक करून पासवर्ड रिसेट करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर मोबाईल नंबर आणि तुमचा जो काही पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला जो काही नवीन विंडो ओपन होईल, ती नवीन विंडो ओपन झाल्यानंतर तिचा अशा प्रकारे इंटरफेस असणार आहे. अशा प्रकारे इंटरफेस मध्ये तुम्हाला खूप सारे असे ऑप्शन्स दिसतील. तर यामध्ये तुम्हाला पाहू शकता समाज कल्याण विभाग. तर समाज कल्याण विभागामध्ये तुम्हाला येथे तीन नंबरचा ऑप्शन निवडायचे, मागासवर्गीय व पाच टक्के दिव्यांग निधी वीस टक्के योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर यशवंत घरकुलाचा लाभ. तर यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडो ओपन होईल. परंतु यासाठी जी काही अर्ज करण्याची मुदत आहे तर अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस सात दोन हजार पंचवीस, तर एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यासाठी जो काही अर्ज आहे तो अर्ज करू शकता. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट विंडो ओपन होईल. तर नेक्स्ट विंडो ओपन झाल्यानंतर तुम्ही जो काही अर्जदार लॉग इन साठी जी काही माहिती फिल केली असेल, जी काही माहिती भरलेली असेल ती माहिती इथे तुम्हाला सर्व काही माहिती इथे दिसेल. जे काही तुमचा अकाउंट नंबर असेल, आधार कार्ड नंबर असेल, ती माहिती तुम्हाला इथे संपूर्ण दिसेल. त्याच्यानंतर त्याच्याच खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला जी काही योजनेची माहिती आहे ती माहिती भरायची. तर इथे जे काही तुमचं वार्षिक उत्पन्न आहे ते वार्षिक उत्पन्न पहिल्यांदा भरायचे. त्याच्यानंतर इथे योजनेखालील व इतर खात्यामधून मदत मिळाली आहे का किंवा समाज कल्याणकडून अन्य लाभ मिळाला आहे का, जर मिळाला असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल मिळाला तर नाहीवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला जास्त काही माहिती भरायची नाहीये. अपलोड आवश्यक कागदपत्रे, प्रत्येक कागदपत्राची जी काही साईज आहे ती साईज दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तर त्यामध्ये पहिल्यांदा अपलोड करायचे ते या बाबीचा अन्य कोणत्याही शासकीय योजनेतून लाभ घेतलेला नसल्याचा घोषणापत्र अपलोड करायचे. म्हणजे तुम्हाला जो काही ग्रामपंचायत असेल तुमची ग्रामपंचायत मधून तो दाखला मिळतो की तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेतलेला नाहीये, तो दाखला आणून तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन नंबरला आहे उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे. जो काही तुम्ही इथे वार्षिक उत्पन्न टाकणार आहे तर त्याचा जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सात बारा किंवा आठचा उतारा अपलोड करायचा आहे. तुमच्यावर सात बारा असेल किंवा आठचा उतारा असेल तो दोन्हीपैकी एक येथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पंधरा पंधरा नंबरचा ऑप्शन आहे लाईट बिल अपलोड करा. जो काही तुमच्याकडे लाईट बिल असेल तो अपलोड करायचा, नसेल तर सोडून दिला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली टिक करण्यासाठी ऑप्शन येईल. टिक करण्यासाठी ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला इथे टिक वर क्लिक करायचे. टिक वर क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती चेक करायची. माहिती चेक करून झाल्यानंतर तुम्हाला इथे अर्ज पाठवावर क्लिक करायचे. अर्ज पाठवावर क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज यशस्वीरित्या जतन केलेला असा तुम्हाला पॉपअप येईल. अशा प्रकारे पॉपअप आल्यानंतर तुम्हाला इथे प्रिंट व्ह्यू, तुम्हाला तुम्ही जो अर्ज भरलेला आहे त्याची जी काही पावती असते ती प्रिंट व्ह्यू वर क्लिक करून तो तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्जाचा स्टेटस पावर तुम्ही जो काही अर्ज भरलेला आहे तो तुम्हाला पाहायला मिळतं. अर्जाच्या स्टेटसवर क्लिक करायचे. तुम्ही जी काही माहिती भरलेली आहे, कधी कधी अर्ज भरलेला आहे त्याची माहिती तुम्हाला इथे उपलब्ध होईल. तर मंडळी अशा प्रकारे जो काही शंभर टक्के अनुदानावर जिल्हा परिषद मार्फत जे काही घरकुल योजनेसाठी, यशवंत घरकुल योजनेसाठी जो काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती अर्ज करण्याची प्रक्रिया तुम्ही पाहिली असेल. तर अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण शासकीय योजना असेल किंवा इतर लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर घरकुल योजना असेल यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.